नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत करंजीसाठी सारण कसं बनवायचं. हे सारण एकदा बनवून ठेवलं की तुम्ही करंजा कधीही बनवू शकता आणि हे तुम्ही एक ते दोन महिने स्टोअर करू शकता. चला तर बघूया. सारण बनवण्यासाठी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, साजूक तूप, काजू आणि बदामाचे काप करून घेतले आहे, इलायची पावडर, पिठी साखर. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये बारीक रवा टाकूया. तर आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. रव्याला मंद आचेवर याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. आता इथे तूप थोडंसं कमी वाटत आहे तर अजून अर्धा चमचा तूप ॲड केलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. रव्याला मंद आचेवर एकसारखं असं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे रवा चांगला भाजला जातो. तर इथे याला भाजून आता तीन ते चार मिनटं झाली आहे. आता यामध्ये आपण लगेच टाकणार आहोत काजू व बदामाचे स्लाइस, म्हणजे हेही भाजले जातील. तर आता याचा थोडंसं कलर चेंज होऊ देऊया, तोपर्यंत याला भाजून घेऊया. रवा चांगला भाजला गेला की याचा खमंग असा वास येतो. आता तुम्ही बघू शकता याचा हलकासा कलर चेंज झाला आहे. इथे रवा चांगला भाजला गेला आहे. रव्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. कढई गरम आहे, त्यामध्येच टाकूया एक वाटी किसलेलं सुकं खोबरं. गॅस बंद आहे, फक्त याला फक्त असंच गरम करायचं आहे. कढई गरम आहे त्या उष्णतेनेच हे चांगलं गरम होतं. खोबऱ्याला जास्त भाजायची गरज नाही. गॅस बंद आहे पण कढई गरम असल्यामुळे हे हलकंसं गरम होतं. असं केल्यामुळे आपलं जे सारण आहे ते एक ते दोन महिने टिकतं. गॅस लावून खोबऱ्याला शेकून घेतलं तर याचा चव बदलतो व रंगही बदलतो. तर आता इथे खोबऱ्याला कढईतून काढून घेतलं आहे. आता ह्या दोन्ही वस्तूंना चांगलं थंड करून घेऊया. भाजलेला रवा व खोबरं चांगलं थंड झालं आहे. आता याला चांगलं मिक्स करूया. आता यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहोत. पिठी साखर हे दोन्ही वस्तू थंड झाल्यावरच टाका, नाहीतर पिठी साखरला पाणी सुटतं. तर मी इथे सव्वा वाटी पिठी साखर टाकली आहे. पिठी साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया.
हे सारण एकदा बनवलं की एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही याला एक ते दोन महिने स्टोअर करू शकता व जेव्हा पाहिजे तेव्हा करंज्या बनवू शकता. आता यामध्ये टाकूया इलायची पावडर अर्धा चमचा, याला मिक्स करून घेऊया. इलायची पावडरने खूप मस्त चव येते याला. इथे सारण तयार आहे, तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसत आहे व चवही याची खूप मस्त आली आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया. तयार आहे सारण. तुम्हीही ह्या दिवाळीला नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.